नमस्कार, M P S C बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सदर व्हिडिओमध्ये आज आपण एम पी एस सीने विविध परीक्षेत विचारलेल्या इतिहासावर प्रश्न, कोणकोणते प्रश्न इतिहासावर विचारले विविध परीक्षेमध्ये, तर ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर आता आपण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आता आपण ए एस ओ दोन हजार बाराला पूर्वपरीक्षेत विचारलेले हे प्रश्न आहेत. तर यामध्ये पंधरा प्रश्न आपण इतिहासावर पाहू. नंतर हे पंधरा झाले की पुढच्या परीक्षेत कोणकोणते इतिहासावर प्रश्न विचारले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, एक्केचाळीसवा प्रश्न होता याच्यामध्ये बघा, अ, सायमन कमिशनची स्थापना कशाकरता करण्यात आली? प्रश्न काय बघा, तर सायमन कमिशनची स्थापना कशाकरता करण्यात आली? तर याचे चार ऑप्शन दिलेले आहेत बघा. मोटेगू चेम्सफोर्ड कायद्याने केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी, अ, मिंटो मॉर्ले कायद्यात केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी, अ, पुणे कराराच्या प्रभावाचे मूल्यमापन करण्यासाठी आणि वरीलपैकी कशासाठीही नाही. तर याचे योग्य आन्सर काय? तर मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायद्याने केलेल्या सुधारणांचे मूल्यमापन करण्यासाठी या कायद्याची स्थापना, अ, सायमन कमिशनची स्थापना केण्यात करण्यात आलेली आहे. बघा, शक्यतो आहे ना, शक्यतो तुम्हाला जर उत्तर येत नसेल ना, तर जे, जे आन्सर मोठे आहे का, जे सेंटेन्स मोठे आहे का, ते सेंटेन्स तुम्ही डोळे झाकून काय करायचं, ठोकून द्यायचं. कारण नाईंटी पर्सेंट वेळेस असे जे चार ऑप्शन असतात का, त्यावेळेस नव्वद टक्के आन्सर हे, अ, मोठे, जे वाक्य मोठे आहे का तेच असतं बघा. जर तुम्हाला जर, अ, उत्तर येत नसेल आणि मात्र तुम्हाला प्रश्न सोडवायचा असेल तो, तर तुम्ही त्यावेळेस असा प्रयोग करू शकता बघा. आणि मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायदा कधीचा आहे? तर मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायदा हा एकोणीसशे एकोणीसचा आहे बघा. बघा, ह्याच कायद्यावर परत खाली एक प्रश्न आहे बघा, काय आहे बघा, अ, मुडीमन समिती का नेमण्यात आली होती बघा. मुडीमन समिती का नेमण्यात आली होती? तर याचा आन्सरसुद्धा काय, तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी मुडीमन समिती नेमण्यात आलेली होती. आणि सायमन कमिशन कधीचं आहे? तर सायमन कमिशन आहे, अ, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे अठ्ठावीसचं सायमन कमिशन आहे. त्यामध्ये एकही भारतीय नव्हता म्हणून भारतीयांनी त्याला विरोध केला होता. सायमन गो बॅक असा नारा दिला होता बघा. त्यानंतर खाली त्रेचाळीसवा प्रश्न काय बघा, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली होती? तर याचे योग्य आन्सर आहे, अ, खेडा, गुजरातमधील खेडा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये, अ, साराबंदी चळवळ केली होती बघा. तर हा प्रश्न बघा, प्रश्न काय बघा, डॉक्टर आंबेडकरांचे कोणते लिखाण नाही? हे बघा खाली, अ, पुस्तकं दिले आहेत, यापैकी कोणते नाही असं ते म्हणत आहे. तर Problem of Rupee, Riddles in Hinduism, Gandhi and the Financial Thoughts on Linguistic State. तर याचं योग्य आन्सर आहे वरील पर्याय एकही बरोबर नाही. म्हणजेच डॉक्टर आंबेडकर यांचे हे तीनही पुस्तकं आंबेडकर यांचे आहेत.
त्यानंतर खालचा प्रश्न बघा, गोगा आगरकरांच्या बाबतीत कोणते विधान खरे आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर बघा सेंटेन्स वाचा बघा, त्यांच्यावर चिपळूणकरांचा प्रभाव होता, बरोबर आहे. टिळकांशी सामाजिक सुधारणा सुधारणावर झालेल्या मतभेदामुळे त्यांनी केसरीचा काय केला, राजीनामा दिला. केसरी या वृत्तपत्राचा राजीनामा त्यांनी दिला. त्यांनी शेक्सपियरच्या हेल्मेटचे मराठी भाषांतर केले आणि काय काय केले तर विकार विलसित असं मराठी भाषांतर त्यांनी केलेले. आणि ते देव न मानणाऱ्यापैकी होते, म्हणजे ते देवाला मानत नव्हते. म्हणून काय खरे आहे तर वरीलपैकी सर्व विधाने डॉक्टर आपलं सॉरी आगरकर गोगा आगरकर यांच्या बाबतीत खरे आहेत. त्यानंतर बघा, कोणत्या देशातील प्रक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? बघा कशामुळे खिलाफत सुरू झाली होती तर तुर्कस्तान तुर्कस्तान येथील जे इंग्रज होते का, इंग्रजांनी तुर्कस्तानचा जो खलिफा होता त्याला पदावरून हटवलं होतं. त्यामुळे भारतीय मुस्लिम हे नाराज झाले होते आणि भारतीय मुस्लिमांनी काय केलं मग खिलाफत चळवळ सुरू केली होती. त्यानंतर बघा, एकोणीसशे दोनमध्ये सरकारी नोकऱ्यात मागासवर्गीयांसाठी जागा राखून ठेवण्याचा क्रांतिकारी निर्णय कोणी घेतला? तर हा निर्णय घेतला होता छत्रपती शाहू महाराज यांनी. एकोणीसशे दोनमध्ये मागासवर्गांना राखीव जागा ठेवण्याचा निर्णय छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये घेतला होता. त्यानंतर बघा, प्रार्थना समाजाबाबत कोणती बाब बरोबर आहे, म्हणजे प्रार्थना समाजाबाबत कोणते विधान खरे आहेत? तर बघा, प्रार्थना समाज स्थापना तर्खडकर बंधूंनी केली होती, तर याचं योग्य आन्सर म्हणजे ते सेंटेन्स बरोबर आहे. कधी केली होती बघा, एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट मुंबई येथे. त्यानंतर समाजाचे सुबोध पत्रिका हे मुख मुखपत्र चालवले, समाजाने सुबोध पत्रिका हे मुखपत्र चालवले हे पण बरोबर आहे. वारसा भागवत धर्मातून घेतल्याचे मानतो. बघा, प्रार्थना समाजाने जो वारसा घेतला होता तो भागवत धर्मातून घेतला होता, हे पण बरोबर आहे. आणि हिंदुत्वाच्या प्रगतीच्या प्रवृत्तीशी मेळ घातला हे पण बरोबर आहे. आणि स्थापना कधी झालेली आहे तर एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट. बघा आता प्रार्थना समाज स्थापना अठराशे सदुसष्ट कसं लक्षात ठेवायचं बघा, सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता देवाची प्रार्थना करणे असं तुम्ही लक्षात ठेवा. सकाळी सहा आणि संध्याकाळी सात वाजता देवाची प्रार्थना आपण दोन टाईम केली पाहिजे, म्हणजे सदुसष्टला प्रार्थना समाज स्थापना झालेली आहे. तर इथे चारही विधान बरोबर आहेत. त्यानंतर घटनाक्रम लावायचा आहे बघा, घटनाक्रम लावायचा आहे.
बघा, घटनाक्रम लावायचा आहे. काय दिलं बघा, स्वदेशी चळवळ आहे, खिलाफत चळवळ आहे, सविनय कायदेभंग चळवळ आणि चले जाव चळवळ. तर एकदम सोपं आहे बघा क्रम लावणे. बघा, सर्वात अगोदर स्वदेशी चळवळ झाली होती बघा एकोणीसशे पाचला बंगालमध्ये याची सुरुवात झाली होती. त्यानंतर खिलाफत चळवळ आपण मागच पाहिलं बघा, खिलाफत चळवळ का सुरू झाली होती, ती सुरू झाली होती एकोणीसशे वीसला. त्यानंतर सविनय कायदेभंग चळवळ ही एकोणीसशे तीसला. बघा, असहकार चळवळ सुरू झाली होती एकोणीसशे वीसला आणि त्यानंतर दहा वर्षांनी सविनय कायदेभंग चळवळ. महात्मा गांधी यांनी मीठ उचलून मिठाचा कायदा मोडला आणि त्या त्या दिवशीपासून सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. त्यानंतर चले जाव चळवळ म्हणजे छोडो भारत चळवळ ही कधी झाली तर एकोणीसशे बेचाळीसला झाली. तर अशा प्रकारे घटनाक्रम लावणं एकदम सोपं आहे, ए बी सी डी. तर योग्य आन्सर चार number A B C D. त्यानंतर बघा पन्नास नंबरचा प्रश्न काय आहे, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना एकोणीसशे सहामध्ये स्थापन झाली? तर याचे योग्य आन्सर आहे मुस्लिम लीग. बघा, ढाका इथं तिचे मुख्यालय होतं. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे सहाला आणि तिचे ढाका येथे मुख्यालय होते. बाकी बाकी पण सांगतो बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती अठराशे पंच्याऐंशीला. त्यानंतर सार्वजनिक सभेची स्थापना झाली होती अठराशे सदुसष्टला, ही पुण्यामध्ये झाली होती. आणि राष्ट्रीय काँग्रेसचं पहिले अधिवेशन हे कुठे झालं होतं? मुंबईला झालं होतं अठराशे पंच्याऐंशीला. त्यानंतर आझाद हिंद सेना ही कोणी केली होती? तर चंद्रशेखर आझाद वगैरे यांनी केली होती. त्यामध्ये बाकी पण बरेच जण होते, एक सात आठ जण त्यामध्ये होते. ही कधी झाली होती? तर एकोणीसशे चाळीसला. आणि याची स्थापना कोणी केली होती? तर सुभाषचंद्र बोसने केली होती. मी चंद्रशेखर आझाद म्हणलं, सॉरी, सुभाषचंद्र बोस यांनी ती स्थापना केलेली आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न. त्यानंतर बघा, स्वतंत्र मजूर पक्षाची बद्दल बघा, स्वतंत्र मजूर पक्षाबद्दल काय खरे नाही असं विचारलेलं आहे बघा. तर तो डॉक्टर आंबेडकर यांनी स्थापन केला होता. त्यानंतर जनता हे या पक्षाचे मुखपत्र होते आणि कबाडकष्ट करणाऱ्यांचे हित या पक्षाने जोपासले. त्यानंतर पक्षाने एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुका लढवल्या आणि ई आहे पक्ष अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन झाला. तर याचबद्दल खरे काय नाही, तर ई खरे नाही बघा, हा विलीन झाला नव्हता, तर हा पक्ष तो काय झाला होता नंतर, हे बघा इथं दिलेलं आहे काँग्रेस. तर हा जो अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन विलीन झाला होता स्वतंत्र मजूर पक्ष, हे इथे चुकीचे आहे, कारण हा पक्ष नंतर बंद झाला होता, त्यामुळे इथे ई हे चुकीचे, बाकी सर्व बरोबर आहेत.
त्यानंतर बघा, सायमन कमिशन कोणत्या शिफारशी केल्या होत्या? बघा, सायमन कमिशनवर अगोदर एक प्रश्न पाहिला, आता परत याच्यावर प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. सायमन कमिशनने काय काय शिफारशी केल्या होत्या? तर बघा, एकूण लोकसंख्येच्या दहा ते पंधरा टक्के लोकांना मताधिकार मिळावा, हे बरोबर आहे. त्यानंतर केंद्रात द्विदल शासन पद्धती स्वीकार करू नये. बघा, केंद्रात द्विदल शासन पद्धती स्वीकार करू नये. त्यानंतर प्रांतात द्विदल शासन पद्धती रद्द करावी. म्हणजे केंद्रात जी द्विदल आहे तिथं म्हणजे प्रांतात जी आहे ती रद्द करा आणि केंद्रात पण स्वीकारू नका. म्हणजे सायमन कमिशन हे द्विदल पद्धतीला विरोध करणारे होते, केंद्रात आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी त्यांना द्विदल पद्धती नको होते. त्यामुळे वरीलपैकी सर्व विधाने काय आहेत तर बरोबर आहेत. त्यानंतर बघा, ब्राह्मोत्तर आणि सत्यशोधक चळवळीत फरक काय होता? या दोन्ही चळवळीत फरक काय होता? तर बघा, ब्राह्मोत्तर राजकीय तर सत्यशोधक सामाजिक आणि धार्मिक चळवळ होती, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर ब्राह्मोत्तरांमध्ये मराठा तर सत्यशोधकामध्ये मा माळी जमातीचे वर्चस्व होतं, हे पण बरोबर आहे. आणि ब्राह्मोत्तरमध्ये दिनकरराव जवळकर आणि इतरांच्या तर सत्यशोधक महात्मा फुलेंच्या विचारावर आधारित होती, हे पण बरोबर आहे. म्हणजे तिन्ही विधाने काय आहेत? बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, शाहू महाराजांनी काय केले नाही असं विचारलेले. शाहू महाराजांनी काय केले नाही? तर बघा, प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्याचा जाहीरनामा आपण मागच पाहिला, एकोणीसशे दोनला काढला होता. सॉरी एकोणीसशे दोनला त्यांनी पन्नास टक्के आरक्षणाचा जो काढला होता आणि प्राथमिक शि शिक्षणाचा जाहीरनामा हा त्यांनी एकोणीसशे सतराला काढलेला आहे. त्यानंतर शिक्षणात स्त्रियांना फी माफी, हे पण बरोबर आहे. तसेच प्रथम सहाय्य करून नंतर क्रांतिकारकांना उघड मदत केली नाही, हे पण बरोबर आहे. त्यांनी क्रांतिकारकांना मदत केली मात्र खुलेआम उघड केलेली नाही. मग काय विचारलं की काय खरे नाही, तर वरीलपैकी कोणताही पर्याय योग्य नाही, म्हणजे सर्व विधाने खरे आहेत. त्यानंतर बघा, बिहारमधील चंपारण येथे सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर नीळ पिकाशी सगळीत होता, निगडीत होता. कोणत्या? नीळ पिकाशी. आणि याचं जे नेतृत्व केलं होतं का ते केलं होतं बघा, चंपारण्याच्या अगोदर बी हे हे नेतृत्व तर आपले गांधीजींनी केलं होतं, मात्र नीळ उठाव हा अगोदर नीळ उठावाचं जे नेतृत्व केलं होतं तो विश्वास बंधूंनी केलं होतं, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सन एकोणीसशे बेचाळीसची चळवळ अयशस्वी का झाली? एकोणीसशे बेचाळीसची चळवळ कोणती होती? एकोणीसशे बेचाळीसची चळवळ तर चले जाव चळवळ. ही चळवळ का अयशस्वी झाली असं विचारलेलं आहे.
तर याच्या आन्स-, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत बघा. ब्रिटिश सरकारपुढे निशस्त्र लोकांचा निभाव लागणे कठीण होते, बरोबर आहे, कारण ब्रिटिशांकडे भरपूर शस्त्र होती आणि भारतीयांकडे शस्त्र नव्हती, त्यामुळे ब्रिटिश सरकारपुढे निशस्त्र लोकांचा निभाव लागणे कठीण होते. त्यानंतर बी, चळवळीपूर्वीच सरकारने गांधींना अटक केली होती, हे पण बरोबर आहे. सरकारी नोकरीत असलेल्यांनी चळवळीत भाग घेतला नाही, हे पण बरोबर आहे. आणि डी, मुस्लिम लीगने चळवळीस पाठिंबा दिला नाही, हे पण बरोबर आहे. त्यामुळे चारही आन्सर काय आहेत इथे बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हा जो दोन हजार बारा, तेरा आणि चौदा, दोन हजार ज्यावेळेस म्हणजे combine यायच्या अगोदर हे जे पेपर झालेले आहेत का, हे दीडशे दीडशे मार्काचे होते बघा. प्रीचे पेपर हे दीडशे दीडशे मार्काचे होते, त्यामुळे त्यामध्ये इतिहास पंचवीस ते तीस मार्काला इतिहास विचारलेला होता. त्यामुळे त्या प्रश्नांचा सराव केला तर आपल्याला इतिहासाबद्दल कसे प्रश्न विचारले जातात याची चांगली आयडिया येऊ शकते. बघा, डॉक्टर आंबेडकरांना कोणत्या विद्यापीठाने पी एच डी प्रमाण, पी एच डी प्रदान केली? तर कोलंबिया विद्यापीठ. हा प्रश्न आता मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला डिपार्टमेंट पी एस आयला विचारलेला आहे. बघा, म्हणजे हा पेपर कधीचा आहे? हा पेपर आहे दोन हजार बाराचा, मात्र दोन हजार चोवीसला हा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यामुळे आयोगाने इतिहासावर विचारलेले सर्व प्रश्न आपण एका ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये संपूर्ण आतापर्यंत दोन हजार बारापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण प्रश्न एका व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर येत जाईल. बघा, हाच प्रश्न रिपीट झालेला आहे. डॉक्टर आंबेडकरांना कोणत्या विद्यापीठाने पी एच डी दिली? तर कोलंबिया विद्यापीठाने पी एच डी त्यांना दिलेली आहे. त्यानंतर बघा, आधुनिक भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक कोणाला म्हणतात? तर महात्मा फुले यांना आधुनिक भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुणे कराराबाबत कोणती विधाने बरोबर आहेत? तर बघा, ए काय म्हणतंय, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये तो झाला, अगदी बरोबर आहे. त्यानंतर आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य केली. आणि सी काय म्हणतंय की अस्पृश्यांसाठी राखीव जागा देण्यात आल्या. तर इथे ए आणि सी बरोबर आहे. बी का चुकीचं आहे? आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य झाली. हे बघा, आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती म्हणून तर महात्मा गांधींनी उपोषण केलं होतं. कारण महात्मा गांधी काय म्हणत होते बघा, महात्मा गांधी म्हणत होते स्वतंत्र मतदारसंघाऐवजी अस्पृश्यांना आरक्षित जागा दिल्या जाव्या, असं महात्मा गांधी ह्या मताचे होते. आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली, मात्र ती महात्मा गांधी यांनी मान्य होऊ दिली नाही. म्हणून इथं काय म्हणत आहे, मान्य झाली, म्हणून हे विधान चुकीचे आहे. मान्य काय झाले? स्वतंत्र मतदारसंघाऐवजी अस्पृश्यांना आरक्षित जागा किती?
एकशे अठ्ठेचाळीस आरक्षित जागा मान्य झाल्या. त्यामुळे इथे बी विधान चुकीचे आहे, म्हणून ए आणि सी बरोबर आहे. त्यानंतर बघा, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली? तर गदर नावाची संघटना स्थापन झाली होती आणि ती एक नोव्हेंबर एकोणीसशे तेराला स्थापन झाली होती. आणि तिचे संस्थापक कोण होते बघा, तर लाला हरदयाळ. आणि कुठं केली होती? अमेरिकेत सॅन सॅन फ्रान्सिस्को येथे. आणि लाला हरदयाळ यांना मदत कोणी केली होती? तर रामचंद्र आणि बरकतुल्ला यांनी ती स्थापन केली होती. तसेच येथूनच ते तलवार नावाचे वृत्तपत्रसुद्धा त्यांनी सुरू केले होते. तसेच गदर नावाचे सुद्धा वृत्तपत्रसुद्धा होते. बघा, गदर संस्था पण होती आणि गदर नावाचे वृत्तपत्रसुद्धा त्यांनी सुरू केले होते. त्यानंतर बघा, स्वामी दयानंदांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? तर स्वामी दयानंद यांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असं भगिनी निवेदिता यांनी केले. कोणी? भगिनी निवेदिता. हा प्रश्न परत रिपीट झालेला आहे बघा, पुढे झालेला आता मला एक्झॅक्ट आठवत नाही, मात्र हे एक दोन दोन तीन वर्षापूर्वीच तो प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यानंतर बघा, क्रिप्स योजनेला काँग्रेस का नाकारली? क्रिप्स योजनेला काँग्रेसने का नकार दिला? तर याचं योग्य आन्सर आहे, भारतातील कोणत्याही राजकीय पक्ष क्रिप्स योजनेबाबत समाधानी नव्हता. बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, ज्यावेळेस तुम्हाला उत्तर माहीत नसेल त्यावेळेस मोठं सेंटेन्स कोणतं आहे ते पाहायचं. बघा, हे सेंटेन्स सगळ्यात मोठं आहे, या चारही सेंटेन्समध्ये हे सेंटेन्स इथपर्यंत आलेलं आहे, म्हणजे हे से हे सर्वात मोठं आहे. त्यामुळे तुम्हाला जर माहीत नसेल आणि तो प्रश्न जर तुम्हाला सोडवायचाच असेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, मोठं सेंटेन्स पकडायचं. त्यानंतर बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावास काय कारणीभूत झाले? तर बघा, वरील चारही सेंटेन्स बरोबर आहेत. डलहौसीचे आक्रमक धोरण, बघा डलहौसीने संस्थान खालसा करण्याचं आक्रमक धोरण स्वीकारलेलं होतं, त्यामुळे ती एक गोष्ट त्यासाठी कारणीभूत ठरते. त्यानंतर सामाजिक आणि धार्मिक जीवनातील हस्तक्षेप केला त्यांनी, हे पण बरोबर आहे. त्यानंतर सैनिकातील असंतोष, म्हणजे भारतीय सैनिकांना कमी पगार देत होते इंग्रज सरकार आणि त्यांच्या इंग्लंडमधील सैनिकांना जास्त पगार देत होते, त्यामुळे सैनिकां भारतीय सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. तसेच कंपनी काळातील राज्यविस्तार, म्हणजे कंपनी काय करत होती, मुद्दामून कुठलं न कुठलं कारण काढून त्या राज्याचा विस्तार स्वतःच्या प्रदेशामध्ये करत होती, त्यामुळे भारतीय राज्य काय झाले, नाराज झाले. म्हणून झाशीची राणी वगैरे यांनी इंग्रजांविरुद्ध उठाव केलेले आपल्याला समजते. त्यानंतर बघा, एकोणीसशे वीसच्या असहकार चळवळीला काय प्रेरक होते, म्हणजे अशा कोणत्या घटना घडल्या होत्या की ज्यामुळे महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ सुरू केली? तर बघा, पहिल्या महायुद्धाने वाढलेली महागाई, हे पण बरोबर आहे. त्यानंतर सरकारच्या कायद्याने व्यक्ती आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर घातलेल्या मर्यादा, त्यानंतर ब्रिटिशांच्या विरोधातील असंतोष आणि खिलाफत प्रश्नामुळे ब्रिटिश विरोधी मुस्लिम समाज, म्हणजे असहकार चळवळीला मुस्लिम समाजाने काय केला होता, पाठिंबा दिला होता. मात्र चलो जाओ उठावामध्ये सॉरी कोणी असहकार चळवळीला मुस्लिमांनी पाठिंबा दिला, मात्र चले जाओ उठावामध्ये मुस्लिमांनी पाठिंबा दिलेला नव्हता. बघा, मग असहकार चळवळीसाठी काय प्रेरक आहे, म्हणजे कोणत्या घटनांमुळे असहकार चळवळ सुरू झाली, तर या चारही घटनांमुळे असहकार चळवळ सुरू झाली. त्यानंतर बघा, भारताचा पगार इंग्लंडच्या तिजोरीतून देण्याची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात करण्यात आली? तर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार भारताचा पगार इंग्लंडच्या भारत मंत्र्याचा पगार इंग्लंडच्या तिजोरीतून देण्याची तरतूद करण्यात आली. जर प्रश्न विचारला तर पहिला भारत मंत्री कोण होता? तर लॉर्ड स्टॅनले हा पहिला भारत मंत्री होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, लॉर्ड कर्झन लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कशासाठी केली? तर बघा, ए काय प्रशासनाच्या सोयीसाठी, बी काय म्हणतंय राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी आणि सी काय म्हणतंय अन्य भाषिक प्रदेश बिहार ओरिसा वेगळा करण्यासाठी. तर इथे तीनही सेंटेन्स काय आहेत, योग्य आहेत. त्यानंतर बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना सुलभ कशाने झाली? बघा, हे आपण या या अगोदरही पाहिलंय आणि इथं पण पाहत आहोत की आझाद आझाद हिंद सेना बघा दुसऱ्या महायुद्धात संकटात ब्रिटिश संकटात सापडल्यामुळे आझाद हिंद सेनेची स्थापना सुलभ झाली. आणि ही कोणी केलेली बघा, तर एकवीस दहा त्रेचाळीस एकोणीसशे त्रेचाळीसला रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. आणि सुभाषचंद्र बोस यांना आझाद हिंद सेनेचे त्यांनी नंतर काय केलं होतं, तर अध्यक्ष केलं होतं. हे बघा, तसेच Indian National Army Azad Hind Fauj Subhashchandra Bose, म्हणजे या आझाद हिंद सेनेचेच नाव नाव बदलून सुभाषचंद्र बोस यांनी काय ठेवलं होतं, तर Indian National Army Azad Hind Fauj. म्हणजे आझाद हिंद सेनेशी हे दोन नावं खूप महत्त्वाची आहेत, रासबिहारी बोस आणि सुभाषचंद्र बोस. आणि ही स्थापना कुठं केली होती रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची, तर जपानमध्ये केली होती. आणि त्यांनी नंतर सुभाषचंद्र बोस यांना जपानला बोलवले आणि त्या संस्थेचे त्या संघटनेचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस यांना त्यांनी केलं होतं. त्यानंतर बघा, ज्योतिबा फुलेंबाबत काय खरे नाही, काय खरे नाही असं म्हणत आहे. तर ज्योतिबांच्या यात्रेच्या दिवशी जन्म झाला म्हणून ज्योतिबा नाव ठेवलं, हे खरं आहे. ज्योतिबा ज्योतिबांचा फुल्यांचा व्यवसाय होता म्हणून त्यांचे आडनाव फुले पडलं, हे पण बरोबर आहे. राईट्स ऑफ मॅन या थॉमस पेनच्या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव होता, हे पण बरोबर आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे टीकाकार होते, म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकर हे ज्योतिबा फुले यांवर टीका करत होते, तर हे पण बरोबर आहे. त्यांनी मराठी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, तामिळ, गुजराती भाषा येत होत्या, म्हणजे ज्योतिबा फुले यांना एवढ्या भाषा येत होत्या, हे पण बरोबर आहे. तसेच विद्येविना अनर्थ हे त्यांनी प्रामुख्य. त्यानंतर बघा, काँग्रेसने सायमन कमिशनचा विरोध का केला? बघा, सायमन कमिशनचा विरोध का केला, तर काँग्रेसला सुधारणा समितीचे प्रतिनिधी नव्हते, म्हणजे त्यामध्ये एकही भारतीय नव्हता.
कळलं का? एकही भारतीय नव्हता, त्यामुळे विरोध केला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, संपूर्ण स्वराज्याचा ठराव राष्ट्रीय सभेच्या कुठल्या अधिवेशनात संमत करण्यात आला? तर लाहोर अधिवेशन एकोणीसशे एकोणतीसला झालं होतं, ज्याचे अध्यक्ष पंडित नेहरू होते. त्यामध्ये संपूर्ण अधिवेशन ते स ठराव संमत झाला. त्यानंतर बघा, जे एस मिल व स्पेन्सर यांच्या लिखाणाने प्राद प्रभावित झालेले समाजसुधारक कोण? तर गोपाळ गणेश आगरकर हे जे एस मिल आणि स्पेन्सर यांच्या लिखाणाने प्रभावित झालेले समाजसुधारक आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, वैयक्तिक सत्याग्रहात काय आग्रह धरला होता? तर कशाचा आग्रह धरला होता? तर दुसऱ्या महायुद्धात सामील न होण्याचा आग्रह वैयक्तिक सत्याग्रहात धरला होता, त्यासाठीच वैयक्तिक सत्याग्रह केला होता आणि त्याचे प्रथम सत्याग्रही होते विनोबा भावे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, गोपाळ गणेश आगरकरांच्या कशावर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी त्या विरोधात कार्य केलं? तर बघा, पुनर्जन्मावर विश्वास नव्हता, जातीव्यवस्थेवर नव्हता, बालविवाहावर नव्हता आणि अस्पृश्यता या चारही बाबीवर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी या विरोधात कार्य केलेले आहे. म्हणून वरील चारही बरोबर आहेत. त्यानंतर बघा, धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल काय खरे आहे? तर बघा, त्यांनी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली, हे खरे खरे आहे का? नाही. फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केलेली? तर टिळक आणि आगरकर वगैरे आणखी ब भरपूर जण होते, त्या चिपळूणकर यांनी ती स्थापना केलेली आहे. त्यामुळे आग कर्वे यांनी स्थापना केली हे चुकीचे. हां, कर्वे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवायचे हे बरोबर आहे. त्यांनी स्थापना नाही केली, मात्र ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवायचे. त्यानंतर बघा, त्यांनी एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना केली हे बरोबर आहे आणि कधी केली होती? एकोणीसशे सोळाला. त्यानंतर त्यांनी विधवेशी विवाह केला हे पण बरोबर आहे आणि त्या विधवेचं नाव होतं गोदूबाई. त्यानंतर त्यांनी समता पक्षाची स्थापना केली हे पण बरोबर आहे. त्यांनी महाराष्ट्राचे मार्टिन किंग लुथर असे म्हणतात त्यांना, हे चुकीचं आहे. तर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असं कोणाला म्हणतात? तर महात्मा फुले यांना म्हणतात. त्यानंतर त्यांना भारतरत्न किताब हा बहाल करण्यात आला, तर हे पण बरोबर आहे. भारतरत्न पुरस्कार प्राप्त सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ते आहेत. त्यामुळे कोणते बरोबर सेंटेन्स आहे? तर बी सी डी एफ हे सेंटेन्स बरोबर आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न पाहू. बघा, पुढचा प्रश्न काय आहे की स्वराज्य पार्टीचे प्रमुख उद्दिष्ट काय होते? तर स्वराज्य पार्टीचे प्रमुख उद्दिष्ट होते कायदेमंडळात प्रवेश करणे. बघा, आता इथे दिलेलं आहे बघा, स्वराज्य पार्टी स्थापना कधी झाली होती? तर एकोणीसशे तेवीस वगैरे, तेवीसला झाली, बावीसला झाली होती बहुतेक, हां एकोणीसशे बावीसला झाली होती. तिचे हे बघा कोणी केली होती?
तर चित्तरंजन दास हे त्यामध्ये होते. चित्तरंजन दास, बाकी विठ्ठल पट विठ्ठलभाई पटेल, राजेंद्र प्रसाद हे इतर त्यामध्ये होते. त्यानंतर बघा, मीठ सत्याग्रहाचे अंतिम उद्दिष्ट काय होते? तर पूर्ण स्वराज्य हे मीठ सत्याग्रहाचे अंतिम उद्दिष्ट होते. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये माणगाव येथे अस्पृश्यांची परिषद कोणी भरवली? तर छत्रपती शाहू महाराज यांनी भरवली. पुढे काय, गांधीजींनी सत्याग्रह सभा कशाच्या विरोधात सुरू केली होती? तर रौलेट कायद्याच्या विरोधात सुरू केली होती. त्यानंतर महाराष्ट्राचे आद्य सुधारक आद्य समाजसुधारक कोणाला म्हणतात? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक असं म्हणतात. त्यानंतर पंडिता रमाबाईबद्दल कोणती विधाने खरे आहेत? बघा, त्या संस्कृत भाषेच्या निष्णात होत्या, बरोबर आहे. त्या वेदांतावर प्रवचन देत, बरोबर आहे. त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला, बरोबर आहे. म्हणजे A B C D A B C हे तीनही सेंटेन्स बरोबर आहेत. तर अशा प्रकारे आपण इथे इतिहासावरचे संपूर्ण प्रश्न कव्हर केलेले आहेत. जवळपास पस्तीस पस्तीस प्रश्न आपण फक्त इतिहास या टॉपिकवर आणि फक्त ए एस ओ बारा, किती ए एस ओ दोन हजार बारा या परीक्षेत इतिहासावर आलेले प्रश्न पाहिलेले आहेत. हे प्रश्न आपण यासाठी पाहिले की आपल्याला भविष्यात इतिहासावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जे नवीन विद्यार्थी असतात त्यांना कसं असतं की माहीत नसतं नेमकं इतिहासामध्ये आपल्याला एवढे भरपूर पुस्तकं आहेत, नेमकं त्यामध्ये काय वाचलं पाहिजे आणि काय नाही याबद्दल गोंधळ होतो आणि त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोच आहे की इतिहासाबद्दल आपल्याला आयोगाचेच प्रश्न पाहून मार्गदर्शन चांगलं मिळू शकतं. कोणी कोणाचंही आपण समजा कोणी म्हणाल हे वाचा ते वाचा, ते तर तुम्हाला योग्य, ज्याचं योग्य वाटत असेल त्याचं ऐकाच, त्या त्याचं ऐकू नका असं मी म्हणत नाही. मात्र तुम्ही हे आयोगाचे मागचे प्रिव्हियस क्वेश्चन कशावर जास्त आयोगाने भर दिलेला आहे हे आपल्याला प्रश्न पाहूनच समजू शकते. त्यामुळे ही व्हिडिओ सिरीज आपण अशीच कंटिन्यू करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.